मिरजेत काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्या आजी माजी नगरसेवक व सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांसह गुप्त बैठका. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या लोकसभा निवडणुकीतल्या हालचालींना कमालीचा वेग. सांगली लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यावर काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील यांच्या राजकीय हालचालींना कमालीचा वेग आला आहे. तर भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांना भाजपमधूनच भाजपच्या आजी माजी नगरसेवकांनी खुद पालकमंत्र्यांच्या बैठकीत प्रचार करण्याचा नकार देत विशाल पाटील यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यावेळी पाठिंबा देत हजेरी लावली. तर याची सुरुवात मुळी एक महिन्यापूर्वी मिरजेत फुटबॉलचे भव्य सामने भरवत झाली होती. अनेक भाजप नगरसेवकांनी वसंतदादा पाटील चषकात आपली भूमिका त्यावेळीच दाखवली होती. तर आता उघडपणे प्रचारासाठी रणनीती गुप्त बैठकांद्वारे ठरवली जात आहेत. त्यात आता काँग्रेस, राष्ट्रवादी अजित पवार गट, शरदचंद्र पवार गटातील आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी सुद्धा विशाल पाटील यांच्याकडे सरकताना दिसत आहेत. तर यातून भाजपचे मित्रपक्ष असलेल्या RPIचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्यासह अन्य नेतेही या बैठकीला उपस्थित होते. तर आता सांगली लोकसभेसाठी महायुतीकडून उमेदवारी मिळालेल्या संजय काका पाटील आणि महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळालेल्या चंद्रहार पाटील या दोन्ही उमेदवारांच्या मिरज मतदारसंघात अडचणी वाढल्याचे चित्र दिसत आहे. तर बैठक झालेल्या आजी माजी नगरसेवक आणि विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी बैठक घेऊन 2 दिवसात आपला निर्णय जाहीर करणार असल्याचे सूत्रांकडून माहिती समजलेली आहे.